नमस्कार सगळ्यांना, मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हो, निघतोय तुमचा आकडा, मला माहिती आहे. तर चला, आमची सगळी तयारी झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता अकलाईच्या मंदिरामध्ये वौसायला आणि देवाचं दर्शन घ्यायला. नैवेद्य वगैरे केलेलं आहे, सगळं ताट रेडी आहे. तर चला, जायचं आपण आता.
हो.
जाऊया. आम्ही दोघी कसे दिसते सांगा.
मी नाही काय केलं मेकअप बिकअप, आपल्या काही काम आहे.
गजरे लावायचे का तुला? पोरगी आमची काहीच लावत नाही बघा.
आपल्याला नाही आवडत गजरा.
तिला तसलं काही आवडत नाही. तर चला जाऊया आपण आता.
ही बघा, ह्यांनी गजऱ्याचं दुकान लावलंय पाक पूर्ण. अजून लावणार होती, म्हणजे चांगलं दिसत नाही म्हणल्यावर काढून ठेवलं.
काढून ठेवलंय. मला लय आवडते बघा गजरे लावायला. तर चला जाऊया आपण आता अकलाईच्या मंदिरात. तिथे गेल्यानंतर ना बघूया किती गर्दी आहे, काय आहे, हाय का नाही. चला तर चला, आता मंदिरात आलोय बरं का आम्ही.
आला का? एकदाच आला.
हो, मंदिरात आलो. काय झालं, बाहेरच 2-3 बाया गाठ पडल्या, मग त्यांनी ओवसलं होतं, नाही कसं म्हणायचं आहे का नाही. मग म्हटलं चला. इकडे बघा, खूप सारी गर्दी आहे इकडं, खूप गर्दी आहे. आता नंबर कधी लागायचा माहित नाही बरं का. <laughs> खूप गर्दी आहे. नंबरला उभं राहणं जरुरी आहे की नाही मला माहित नाही. इकडून दर्शन घेऊ, कारण आम्ही दरवर्षी सारखं म्हणजे येतो, बाहेरून दर्शन घेणार आहे आणि जाणार आहे. भरपूर ट्रॅफिक बघा, अकलूजमध्येच राहिला म्हटल्यानंतर ना.
दिलाय
क्लासेस आहे तिथं, बघितलं असेल की मी काय एवढं किती आहे?
हा, माहित आहे, माहित आहे. आठवीला.
तिला सगळं माहिती असते.
ए स्वाती, या की.
बायांचा संक्रांतीचा सण, जाताना घरून येताना नटून खटून असतात आणि जाताना कांचन होऊन जातात. बरोबर आहे का नाही? हा. त्यात काही वादच नाही. त्यामुळे डीपीला तसंच फोटो ठेवायचा. ए, कुठे तिथे तिकडून दिसत नसेल.
तर चला, ऑल फॅमिली तुमची सगळी इथं आहे, हजर झाले बरं का. छान वाटलं सगळ्यांना भेटून.
आम्हाला तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
असंच प्रेम देत राहा आम्हाला आयुष्यभर. काय तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू द्या.
मी तिथंच आहे जवळ राहायला या.
हो, तरी पण त्या सगळ्यांना thank you सगळ्यांना. चला. संक्रांती दिवशीच हे विडे घेतात. आमच्या इकडे उद्या घेतात, पण हे आज घेतात इथे मंदिरात.
आमच्या उद्या घेते ती, पण आज देवाच्या दारात
चांगलं असतंय.
अरे
अगं तिला लावा एखादा गॉगल लावून एखादा फोटो काढा तिचा. अगं आईवाचा इडा आला नगरात. ए, काकी सांगते त्याचा.
आला नगरात.
आईवाचा इडा आला नगरात. घ्या पदरात. घेते राणी कुणाची? हा, असं विचार.
अजून एकदा सांग.
आई
आई वडाची.
आणि तुमच्या श्रावणात माझ्या परीला इथं ढकलून दिलं तेव्हा मग मला पण ते माहित नव्हतं. गप दिसणं अशी मागणं ढकलून दिली, तोंडावर पडली. हा, तिने दोन्ही हाताने ढकलून दिली आणि परत
चला, लय वेळ झाला. कधी आलोय आपण? लय उशीर झालाय का नाही? चला, आता इथलं एवढं तिथले की झालं. पण ते राहू दे, नाव घ्या ना. नाव घ्यावं लागतं की.
आता नाव यायचंय.
घ्यावं लागतं का नाही? नाव घ्यावं लागतं.
तिथं चालू आहे ना, घ्या की सगळ्यांनीच नाव पण घ्या की आधी.
सगळ्यांनी नाव घ्या, सगळ्यांनी.
चंद्रकोर.
परी ग, परी कुठे आहे?
तुळस नाही इथं.
नाही का आजीचं लक्ष? आता हे कुठं काढू माझं? माझं भगुला करपून गेला आता पतोर. बरं करा घासलं का नाही? म्हणून म्हणलं माझं भगुला करपलं. घासलं का नाही? आता कशाला घासू? तसं बिजू घालून ठेवला आता.
नाव घ्यायचं.
ते काय सांगायचं नाही, या.
इकडे या.
चालू तर करतो.
केलंय, इकडे या की तुम्ही.
या की, एवढं दम दाखवत तुम्ही, नाव येत नाही तुम्हाला होय?
नाही, ते नाव येत नाही.
आता ठीक आहे, आम्हाला सांगा नाही. ओ घ्यावं नाव ताई तुम्ही.
काय करू बाई?
मोत्याची माळ सोन्याचा साज, अरुणरावांचं नाव घेते, संक्रांतीचा सण आहे आज.
वा वा वा, मस्त.
तुम्ही.
त्यांनी पाठ केलं.
मावशी राहिल्या की.
मला तर परत एक पाटे.
या इकडं. नाव घ्यायची कार्यक्रम चालू झालाय.
तुम्ही घ्या.
हा, नाव घ्या तुम्ही जरा जवळ घे.
नवरा आहे प्रेमळ, सासू आहे हौशे. अविनाश रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हा, यांनी पण घेतलं.
वा वा, मस्त. तुमचं काय आहे?
नाही, मला दुसरं नाही.
तुम्ही परीक्षेला बसले नाही का? नाही का?
मग पप्पाचा फोन आलाय परतच.
हो, चल. थांबा, थांबा.
लंकावर सीता बसले अंकावर, सीतारामचं नाव घेते मकर संक्रांतीच्या. तेज माझ्या कुंकावर.
आता रिपीट घ्या.
बाई काय? राम राम बसले लंकावर, सीता बसले अंकावर आणि तेज माझ्या सीतारामचं नाव घेते, तेज माझ्या कुंकावर.
हा?
हा, त्यांच्याकडनं, त्यांच्याकडनं.
वा वा. नवरीबाई, नवरीबाई या इकडं. हा, नवरीबाई नाव घे.
अकलाई देवीच्या सोन्याची कळस, शुभमरावचं नाव.
नाही, थांबा पण हा.
अकलाई देवाची सोनारीची कळस, शुभमरावचं नाव घेते, मला नाही आळस.
अरे वा वा, आळस तरी अजिबात नाही बघापासून. तर छान वाटलं, मस्त वाटलं, फुल एन्जॉय झालाय. एक दिवसाचा का होईना पण छान एन्जॉय झालाय मस्त. आणि ओळखी वगैरे सगळ्यांच्या होतात, तेवढंच कसं आहे, तोंड गोड असलं की सगळे गोड असतात, बरोबर आहे का नाही?
ही राणी कोणाची?
तर चला, झालं सगळ्यांची नावं घेऊन.
नवऱ्याचं नाव घे, सिद्धनाथ नाव.
तिकडं कोणाला घ्यायचं?
ए,
त्या राहिल्यात की अजून? ही पण नवीन नवरी.
घेऊ दे, घेऊ दे, हे घे ना.
उखाणा या.
या या.
हा. नवीन नवीन नावं शोधतोय आपण. टेन्शन आलंय?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. सिद्धांतरावांचं नाव घेते.
चुकलं काय? हा, चुकलं चुकलं.
हा, होत असती.
Mistake mistake. Return return.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. सिद्धांतरावाचं नाव घेते. त्यांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
अच्छा, छान छान.
वैष्णवी, परत एकदा नाव घे की.
त्यांनी भारी घेतलं ना, भारी.
मेकअप कसा होता माझा, कसा झालाय?
मंजुलिका.
मंजुलिका झाले काय? तर भरपूर असं छान वाटलं बरं का. आणि भरपूर अशा लेडीज वगैरे आले तिकडं सगळ्या, तिकडं पण आहेत.
सगळे फॅन.
आणि भरपूर असे फॅन पण भेटले, कारण सगळे आमचे व्हिडिओ वगैरे बघतात ना, तर खूप छान वाटलं.
आणि आजचा संक्रांतीचा व्यवसायाचा कार्यक्रम आम्ही इथंच थांबवतो. तर हा कार्यक्रम तुम्हाला म्हणजे सण कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अकलाईच्या मंदिरात ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी येऊ शकता. इथं खूप छान कार्यक्रम ठेवलेला असतो बघा. इथं सगळे म्हणजे मिळून मिसळून सगळं करतात. चला मग आता आम्ही जातो घरी. आमच्या पोटात लागले कावळे ओरडायला, <laughs> सकाळपासून काही खाल्लं नाही. चला मग आता बाय. आणखीन एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला. ओके.